दोन वाजायला दहा मिनिट आहेत आणि इकडे बघा गणपतीची तयारी चालली. हे बघू शकता Shitap Ganpati तिने काढलाय.
काय मग,
जसं घरात गणपती होता तसं Shitap Ganpati काढलाय तिने. दोन दिवस राहिले गावाला जायचे, गणपतीला यायचे तीन दिवस राहिलेत गणपती यायला. तर आता बघू शकता काय भारी काढलंय एकदम Shitap Ganpati. हे कुठे लागणार आहे?
अजून फिनिशिंग बाकी आहे.
तरी ती दोन दिवस काय करते करते पहिला प काढला, नंतर त काढला, काही समजे ना. आता सर्व समजण्यात येते. कलाकार आहे. तर मंडळी आता वाजले तीन आणि हिने बघा काय बनवलंय, Shitap Ganpati. Wow, मस्त झालंय, मस्त एकदम.
कसं झालंय?
डिटेलिंग वगैरे सर्व भारी केले आहे तिने.
शेडिंग
तर नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी ब्लॉग करतोय. शकता श्वेता आले जॉबवरून, तशीच ती तयारीला लागलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावर खूप सारी ट्रॅफिक झालेली आहे. गणेश उत्सवासाठी जे गावी चाललेत तर एवढी ट्रॅफिक झाले. तर उद्या जायचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे गणपतीच्या अगोदरच्या दिवशी आपण जातोय, गणपतीच्या दिवशी पोहोचणार आहोत. तर खूप सारे ट्रॅफिक भेटणार आहे आपल्याला. तर बघूया आता कधी पोहोचतोय. पोहोचायला तर पाहिजे सहा सात वाजता गावी, लेटसुद्धा होऊ शकतो. तर बघू शकता इकडे आम्ही सर्व पसारा काढलेला आहे. जे आतमध्ये किती वर्षाचा आतमध्ये जे कपडे होते ते सर्व काढलेले आहेत, कारण आम्ही जॉब जॉबचेच कपडे घालत होतो. तर आता गावाला जायचं म्हणून नवीन नवीन जे कपडे कोंबून ठेवलेले आतमध्ये ते काढतोय. ते आता होतात काय ते पण बघायला लागणार आहे. थोडंसं शरीर वाढलंय आपलं,
थोडस नाही,
बघूया. आणि खूप मजा येणार. आठ दिवस आपण सुट्टी घेतलेली आहे. चला आता मोरून बॅग काढले, माल्यावरून आपला हा माला आहे, तर माल्यावरून बॅग काढले. श्वेताने तर नवीन घेतले आपल्यासाठी बॅग मोठी. तर माझं काही जास्त सामान नसणार आहे, तिचं जास्त सामान आहे म्हणून तिने मोठी घेतली.
माळ्याचा गळा भरलाय, एवढा माळा आहे.
तर चला आपण प्रवासाचा व्लॉग करू. आणि खूप दिवसांनी व्लॉग येतोय, मला आता असं वाटतंय आपण व्लॉगिंग केलं पाहिजे. श्वेता
गौरी गणपतीच्या सणाला
तर अशीच मस्ती होत राहणार आहे. तुम्ही आता मी श्वेताचं पण पेज काढलंय, वाय श्वेता वाय, तर त्यावर रील्स टाकत टाकेनच मी लवकरच, आणि टाकले सुद्धा असतील आता. हा
पण चॅनलचं नाव असं का ठेवलंय वाय श्वेता वाय?
म्हणजे का श्वेता, का तू हे असं येडेपणा का करत आहे?
कारण तुझ्यानी होत नाही ते, म्हणून आता मला शस्त्र हातात घ्यायचं.
घे. तर
का श्वेता का? मी काय लोकांना सांगू माझं चॅनल ओपन झालंय, नाव काय?
काय
का श्वेता काला फॉलो करा. काय सुचत नाही,
छोटे छोटेच व्लॉग बनवायचे आहेत आपल्याला, एकदम पाच सहा पाच सहा मिनिटाचे. तर पटापट पटापट बोलून घेऊया आणि तुम्हाला दाखवूया आपले पसारा. इथे श्वेताने स्वतःचा पसारा बघ बघू शकता, श्वेताचा पसारा केवढा आहे आणि हा माझा पसारा छोटासाच आहे.
कुठून सुरुवात करायची तेच समजत नाही. नाही, माझा पसारा मी झाकून ठेवते.
चला पटापट पटापट आपण पॅक करूया, बॅग पॅक. तर मंडळी दुसऱ्या दिवशी वाजले पावणे पाच आणि हे बघा इकडे बॅगा तयार आहेत, एक दोन तीन चार पाच. आता मी इकडून जातोय, श्वेताने सुट्टी नव्हती गेली, ते तिकडून येणार आहे डायरेक्ट. आणि मला एवढ्या सर्व बॅगा मला न्यायच्या आहेत, तर टास्क मोठा टास्क आहे माझ्यासाठी. आणि निघूया, सहाची गाडी आहे आणि चाललोय आपण गावाला. ये गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय.
हे मुंबईचे ट्रॅफिक ट्रॅफिक मधले रस्ते.
कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. अंगठी हलते काय असे नागोबा.
पेट्रोल पंप पनवेल आपले सहर्ष स्वागत करत आहे. गणेश हायवे पेट्रोल पंप पनवेल, चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस गणेश हायवे पेट्रोल पंप प्रवाशांच्या सेवेशी तदैव सदैव तत्पर. टॉयलेट पाठीमागच्या बाजूला आहे, प्रवाशांना त्याची नोंद घ्यायची आहे. टॉयलेट पाठीमागे आहे.
रेकॉर्डिंग चालू आहे मला वाटतं. धन्यवाद सर्व. एखाद्या नव्या नवरीला राजवीर अशा गाड्या मुस्कान शेटनी ठेवलेल्या आहेत. एकदम नवीन ब्रँड न्यू गाड्या आपल्याकडे असतात. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. Shri Ganesh highway services petrol pump Panvel येथे सर्व गणेश बाथरूम ह्या बाजूला आहे ताई, पाठीमागच्या बाजूला बाथरूम आहे. गणेश हायवे पेट्रोल पंप पनवेल येथे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपण गणेश भक्तांकरता मोफत चहाची सोय केलेली आहे. तरी एक पाहुणचार म्हणून आपण दोन मिनिटं खाली उतरायचं आहे आणि चहा पिऊन घ्यायचा आहे, थोडं फ्रेश व्हायचं आहे, कारण तीन तास प्रवास करून आले, थोडे पाय मोकळे करा, बरं वाटेल. सर्व गणेश भक्तांचे पुन्हा हार्दिक स्वागत. आपल्यासोबत लहान मुलं असतील त्यांचा हात धरायचा आहे, पिंट्या पडू नको. लहान मुलं असतील तर त्यांना सोबत ठेवायचं आहे. लहान मुलांकरता बिस्किटाची इथे सोय केलेली आहे, तरी सलीम बिस्किट दे.
पिंट्या पळू नको.
लहान मुलांकरता इथे बिस्किटाची सोय केलेली आहे, चहाची सोय आहे.
तू बिस्किट घ्यायला जा ना.
जा जा घे जा, तू लहान आहे,
गणपती बाप्पा मोरया. अंकुर ट्रॅव्हल्स युसुफ भाई, धन्यवाद.
हे लहान आहे, लहान आहे जा.
असंच प्रेम राहू द्या. भक्तांकरता हेरंब ट्रॅव्हल्स.
तर आपण संगमेश्वरला पोहोचलो आहे आणि इकडे बघा पाऊस आलाय, उतरलाय उतरलाय. बॅग इथे ठेवल्यात आतमध्ये आणि रिक्षा बघतोय आम्ही. बस बस इथे इथेच थांबा, इथेच थांबा.
इथून इथून गेली ती मागे.
आम्हाला सर्वजण घ्यायला, एवढे जण घ्यायला आलेत काय?
इथे मी ही बघ, ही बघ, ही बघ.
हे गणपती मंदिर आहे ना? हे मंदिर आहे.
हे राधाकृष्ण मंदिर.
हे राधाकृष्णाचा
ही बघा पायल सीताप.
पिशवी पिशवी घालून आले.
गणपती आणायला चाललंय.
होय हा. गणपती बाबा आला, गणपती.
पप्पा आले न्यायला.
काय काय मोरे ऐकून घे.
हा हा, या इकडून या.
मम्मी
हा.
काय पाऊस.
चला काका, धन्यवाद. ए बॅग घेतला हातात. ए चला.
दे दे सावरीत नेसी.
नाही नाही घेतो थांब. चल मम्मी चल. पाऊस पण आला तेवढ्यात. चला पोहोचलेला आहे गावी.
मग चालेल आता.
पाणी आणलं सगळ्या घरात, पाणी घेऊन आली.
गावी पोहोचलेला आहे.
काम चुकलं होतं.
पुढे जा पुढे.
पुढे कशाला?
काय केलं? त्यांना आणून घेतली. फुलं पण आणलं.
ए आले मुंबईकर, आले मुंबईकर. या या या, स्वागत आहे, स्वागत आहे.
पाऊस आणला आज.
हम्म.
काल मस्त सुकलं होतं.
मुंबईकर आले मॅक्सीवर.
काय नऊ टायमात आली गाडी, लय गाडी आली.
हा, ट्रॅफिक इथे काहीच नाही मिळालं आम्हाला.
रिक्षा नव्हती मिळत.
ट्रॅफिक ट्रॅफिक मिळालंच नाही म्हणजे बसचं.
हा, ट्रॅफिक नाही मिळत.
ते फक्त मुंबईमध्ये होते तेवढंच, नंतर पुढे एकदम स्पीडला आली गाडी. आम्हाला ट्रॅफिक नाही भेटलं. आम्ही आठ तासात घरात.
आणि रील टाकून झाले चोवीस तासाची.
बघू शकता नजारा आजूबाजूचा. हे आमचा हे घर आणि हे आजूबाजूचा नजारा. वा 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 वा, गावाला येऊन मजा वाटते.
गणपती बाप्पा मोरया.
ऑटोमॅटिक छत्री
असं आहे काय?
बंद करा.
काय कधी आलास?
<laughs> आम्ही आलेलो मम्मी, कसे आहे? बरे आहे ना?
पाऊस घेऊन आलास, साहेबात आलास.
टॉवेल बिवेल लावून केस धुतलीच वाटतं.
हा,
ते उतरल्यावरच पाऊस चालू झाला.
गाडी लवकर आली.
उतरल्यावर. हा, सकाळी झाला, रात्री नव्हता.